Ram मंदिराच्या सोहळ्याची जय्यत तयारी. अयोध्येतल्या प्रभू रामांच्या मूर्तीची पहिली झलक साम टीव्हीवर. राम मंदिराच्या सोहळ्याची जय्यत तयारी.
मोदीची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची संपूर्ण गॅरंटी.
पंतप्रधानांचा solapur मध्ये मोदी गॅरंटीचा नारा. कामगार वसाहतीतल्या 15,000 घरांचं वाटप. देशात फिर एक बार मोदी सरकार तर राज्यात डबल इंजिन सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या पाठीशी मतदार नाहीत म्हणून मोदींचे दौरे. राजकीय फायदा असेल तिथंच पंतप्रधान जातात, संजय राऊतांचा जोरदार हल्लाबोल. मुलीकडे कर्तृत्व असताना इतरांना संधी दिली, मात्र एवढं करूनही ते राष्ट्रवादी सोडून गेले. शरद पवार गटाचा अजित पवार गटाला टोला.
ही शक्ती बघून असं अंगातलं रक्तच उसळलं पाहिजे मराठ्यांच्या. इतक्या ताकदीनं घराच्या बाहेर पडून मुंबईत घुसा.
उद्या मराठ्यांचं वादळ मुंबईकडे कूच करणार. मनोज जरांगे पाटलांच्या पदयात्रेची तयारी झाली पूर्ण.